श्रोते हो नमस्कार. कवी शिवदास निकम यांची हृदयस्पर्शी रचना दिस जातील पालटून. अभिवाचन Umesh Shinde. दिस जातील पालटून राणी काढू थोडी कळ, काळी आई दान देईल कष्टाला येईल फळ. दिस जातील पालटून राणी काढू थोडी कळ, काळी आई दान देईल कष्टाला येईल फळ. रोजच मी देत राहतो समज कारभारणीला, लावू नकोय घोर मनाला आणि जीव टांगणीला. रोजच मी देत राहतो समज कारभारणीला, लावू नको घोर मनाला आणि जीव टांगणीला. येईल अख्ख ओझ औंदा उशाचं पायथ्याला, येईल अख्ख ओझ औंदा उशाचं पायथ्याला. उजेड वाटा गवसतील भेदू गर्द काळोखाला, होतील जरी घाव काळजावर बुजवत राहू वळ. होतील जरी घाव काळजावर बुजवत राहू वळ. काळी आई दान देईल कष्टाला येईल फळ, काळी आई दान देईल कष्टाला येईल फळ. तगमग होई जीवाची काळीज गेले उसवून, सावकारदारी आल्यावर अश्रू घेते गिळून. रगत आटवून राबते मातीशी इमान राखून, रगत आटवून राबते मातीशी इमान राखून. सोनं पिकवेल म्हणते काळ्या ढेकळात राबून, पापणी आड दंडवत राहू मांडलेला कटू छळ. काळी आई दान देईल कष्टाला येईल फळ, काळी आई दान देईल कष्टाला येईल फळ. पिकेल मातीत सोनं जे विकू म्हणे तोळ्याला, विठ्ठलाने फुलविलं त्या सावताच्या मळ्याला, विठ्ठलाने फुलविलं त्या सावताच्या मळ्याला. जाब मी विचारीन त्या पंढरपूरच्या काळ्याला. लावू नका धनी तुम्ही कासरा कधीच गळ्याला, लावू नका धनी तुम्ही कासरा कधीच गळ्याला. भरून घेईल धनी अंगात 10 हत्तीचं बळ, भरून घेईन धनी अंगात 10 हत्तीचं बळ. काळी आई दान देईल कष्टाला येईल फळ, काळी आई दान देईल कष्टाला येईल फळ.
अवकाळीनं खेळ मांडला, केला क्रूर थयथयाट. अवकाळीनं खेळ मांडला, केला क्रूर थयथयाट. उपजलं ते सोनं मातीत झालं भुई सपाट. पदरी आलं ते लुटून नेलं होई जळफळाट. पाणी डोळ्यात गोठून गेलं, उरात थरथराट. कसा बसावा मेळ आता, सोसू किती झळ. कसा बसावा मेळ आता, सोसू किती झळ. देह गेला पिचून आता, देह देह गेला पिचून आता, मिळेल केव्हा फळ. देह गेला पिचून आता, मिळेल केव्हा फळ. खूप धन्यवाद.